डोंबिवलीत ज्येष्ठ पत्रकार भाऊ तोरसेकर यांच्या हस्ते मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या जीवनावर आधारित जे देखे रवी पुस्तकाचे प्रकाशन राजकारण आणि समाजकारण या विषयावर आज डोंबिलीमध्ये सावित्रीबाई फुले नाट्यमंदिर येथे मोरिया प्रकाशन यांच्या माध्यमातून आमदार व सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या जीवनावर आधारित जे देखे रवी पुस्तकाचा प्रकाशन सोहळा होता ज्येष्ठ पत्रकार वक्ते भाऊ तोरसेकर हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते विविध क्षेत्रातील मान्यवरांनी रवींद्र चव्हाण यांच्या गुणगौरववर लेख असलेले हे पुस्तक आज प्रकाशित करण्यात आले त्याचप्रमाणे दयाहांडी पथकांनी पंचावन्न हजार रुपये गणेश मंदिराला संस्थांना देणगी दिली हा शहर पाहून आपण भाऊक झालो भाऊ तोळसेकर यांनी प्रतिक्रिया दिली त्यांनी सांगितले की रवींद्र चव्हाण यांना मंत्रिपदाची कोणत्याही प्रकारची घमण नाही ते एक साधे नेते आहेत त्यांनी फक्त घेणारेच नाही तर देणारेही हात निर्माण केलेत आणि त्यामुळेच त्यांच्या गावात त्यांचा सत्कार होतो हे अभिमानास्पद आहेत त्याचप्रमाणे भाऊ तोरसेकर यांनी बदलापूर त्यानंतर विरार येथील महिलांवर घेतलेल्या अत्याचाराबद्दल चर्चा केली ब्युरो रिपोर्ट डोंबिवली मिली फास्ट कौतुक असं वाटलं की त्या समारंभाचा शेवट झाला तेव्हा एका काय दहीहंडी वगैरे काय गोविंदा पथक त्या लोकांनी कोणाला तरी पंचावन्न हजार रुपये देणगी दिली माझ्या दृष्टीने एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आज सगळीकडे मागितलं जात असताना देणारे कोणतरी समोर आले रवींद्र चव्हाण यांनी देणारे लोक तयार केले असतील तर मते त्यांनी मोठं काम केलं नाही तर राजकीय नेते हे फक्त हात पसरून मागायला शिकवतात कोणीतरी एकजण असा नेता दिसला की ज्याने द्यायचं शिकवलं आहे हे माझ्या दृष्टीने रवींद्र चव्हाणने डोंबिवलीत केलेलं मोठं काम आहे नाही ठीक आहे अशी पुस्तकं सगळीकडे निघतात सगळ्यांची निघतात पण त्या गावात कौतुक करणारे चार लोक असतील आणि मला रवींद्र चव्हाणचं कौतुक एवढ्यासाठी वाटतं तुकी मंत्रीपदापर्यंत जाऊन कार्यकर्ता राहिले आहे नाही तर मंत्रिपदाची मिजास आपण बघतो नॉर्मली तेवढी दिसली नाही ज्या पद्धतीत त्यांची कार्यकर्त्यांशी संपर्क आणि वागण्याची पद्धत आहे ती कौतुकास्पद आहे प्रत्येक नेत्याने जरा त्याकडे बघावं आणि तसं वागायचा प्रयत्न करावा आहेच तो मी पहिल्यापासून बघितलं रविंद्रला असे जो माणूस कार्यकर्ता राहतो सत्ता आल्यानंतर आणि गेल्यानंतर अशी फार थोडी माणसं मी आयुष्यात पत्रकार म्हणून पंचावन्न वर्षात बघितली की जी मी आत्ता त्याच्या आधी जगन्नाथ पाटलांचा पण उल्लेख केला की एक माझी प्रतिस्पर्धी पक्षातला असूनही जेव्हा दुसऱ्यासाठी जागा करून देतो याला फार महत्त्वाचं असतं आणि त्यांनी जी भावना व्यक्त केली बोलताना की माझ्यामुळे कदाचित अनेकांवर अन्याय झाला असेल ही जाणीव असलेले नेते आज आपल्याला कमी दिसतात प्रत्येकजण खुर्चीसाठी भांडत असताना आपल्यामुळे दुसऱ्याची खुर्ची गेली असेल का याचीसुद्धा चिंता करणारा एखादा मंत्री आमदार दुर्मिळ असतो भाऊ सध्या तुम्ही त्या घटनेवर सुद्धा बोललात भाष्य केलं सुद्धा भाष्य केलं एकंदरीत या परिस्थितीचा तुम्ही केला काय सांगा मी माझ्या भाषणात सगळं हे बोललेलो आहे नवीन काय सांगणार आहे मला राजकारण गलिच्छ होत आहे असं वाटतं म्हणजे प्रत्येक गोष्टीत तुम्ही राजकारण बघणार असाल मला एक सांगा की बदलापूरच्या घटनेनंतर मला पडलेला एक प्रश्न असा आहे की हे सगळे बोलणारे हे त्यावेळेला कुठे असतात ज्यावेळेला एक कोणतरी काय तो पाना घेऊन त्या मुलीला मारत असतो तो मोबाईलने रेकॉर्डिंग करतात हस्तक्षेप करतात का सगळं सरकारने करावं पोलिसांनी करावं तिथे मी असताना मी काय करेन याचा विचार आपण करत नाही आपण इतके परावलंबी झालो आपण स्वतंत्र नाही आहोत आपल्याला असं वाटतं की आपल्याला जेऊ सरकारने घालावं आपल्याला सरकारनेच सगळं करून द्यावं आपण काय करावं आहे आपल्याला कळत नाही ही सत्तर वर्षातली अधोगती असं म्हणून पोलिसांनी केलं पाहिजे आता पोलीस पदोपदी असेल का तुम्ही आत तिथे तुम्ही हस्तक्षेप करा तेवढा केला तरी त्या म्हणजे तो प मला सांगा तो पाण्याने मारत होता तुम्ही बघितलं असेल अशा वेळेला एक माणूस त्याच्यात हस्तक्षेप करायला जातो आसपास बघणाऱ्यांनी धोंडे मारले असते तरी ती मुलगी वाचली असे ती आम्ही वाचवली नाही आम्ही गृहमंत्र्याचे राजीनामे मागत बसतो इथे मला वाटतं आपण अतिशय बेजबाबदार नागरिक होत गेलो आहे हे अगदीगोती कसं थांबायचं याचा सगळ्यांनी विचार करावा इन्क्लुडिंग पत्रकार की जे तुमच्या मनात आहे जे महाराष्ट्राच्या मनात आहे ते घडवण्यासाठी भवानी मातेकडे भराडी अलीकडे परवाच्या दिवशी जेवायला घडलेली घटना ही मनाला वेदना देणारी होती राजकारण होणार याची कल्पना होती आणि म्हणून भराडी आईचा आशीर्वाद घेतला आणि त्या एवढंच सांगितलं की भराडी आई काय होईल मला माहीत नाही परंतु शक्ती एवढी दे उभं राहण्याची शक्ती दे भराडी आई नक्की ती शक्ती मला देईल आम्हा सर्वांना देईल माझ्यासारख्या या विचाराबरोबर जगणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याला देईल यात काही शंका नाही व्याज दिले असेल तरी सुद्धा माझ्या जबाबदारीमध्ये माझं शहर ही जबाबदारी तुमची सर्वांची आहे मला महाराष्ट्राला एक वैचारिक वैभव देणारं असं नेतृत्व हे इथलं नेतृत्व करेल यासाठी काम करण्याची ताकद आणि आशीर्वाद हा तुमच्याकडून सर्वांकडून अपेक्षित आहे येणारे दोन महिने हे थोडे कठीणही आहे पण जसं भाऊंनी सांगितलं भाऊ माझ्यासारखे असे असंख्य कार्यकर्ते आहेत की जे कार्यकर्ते झटणार आहेत शेवटच्या क्षणापर्यंत झटतील आणि ते करतील असा प्रयत्न की जे तुमच्या मनात आहे जे महाराष्ट्राच्या मनात आहे ते घडवण्यासाठी भवानी मातेकडे मी भराडी आईकडे